Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक 7 साठी 2024 हे वर्ष कसं जातं आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता येतील. आज जाणून घेऊयात मूलांक 7 बद्दल. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 तारखांना झालेला असतो त्या लोकांचा जन्म असतो, त्या लोकांचा मूलांक आहे 7. त्यांचा शासक ग्रह आहे केतू किंवा नेपच्यून. 7 नंबरची लोक स्पिरिच्युअल असतात, स्पिरिच्युअलिटीची ओढ असते, आध्यात्मिक असतात, आध्यात्मिक जीवनाबद्दल त्यांना आवड असते, धार्मिक असतात. हे लोक रिसर्चर असतात. या लोकांना स्वतःमध्ये बदल करायला आवडतात, पण ते बदल आध्यात्मिक दृष्टीने जास्त चांगले असतील तर त्यांना आवडतात. हे लोक सहज कोणाशी जास्त मिसळत नाहीत, त्यांचा एक स्वतःचा एरिया असतो, त्यांना स्वतःला आवडणारे त्यांची लोकं असतात, त्यांच्यामध्ये ते कम्फर्टेबल असतात. सोशल गॅदरिंग्समध्ये, सोशल गोष्टींमध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट नसतो. पण जर तिथंच जर काही धार्मिक गोष्टी असतील, आध्यात्मिक गोष्टी असतील, अशा वेळेस त्यांचा ते पुढाकार घेऊन काम करतात. या लोकांना इंट्रोस्पेक्शन करायची सवय असते, या लोकांना स्वतःच्या इनर वर्ल्डमध्ये जास्त काम करायची सवय असते. हे चांगले रीडर असू शकतात, हे चांगले अकल्ट फील्डमध्ये काम करू शकत असू शकतात, ॲस्ट्रॉलॉजर्स असतात, टॅरो कार्ड रीडर्स असू शकतात, हे लोक न्यूमरोलॉजिस्ट असू शकतात, हे लोक रायटर चांगले असू शकतात, हे लोक सायंटिस्ट चांगले असू शकतात. या लोकांमध्ये ती अबिलिटी असते की जे ग्राउंड लेवलला जी लोकं काम करतात, म्हणजे जे ग्राउंडिंगची कामं असतात, जिथं तुम्हाला हवेत उडायचं नाहीये पण स्वतःचा इगो नाही दाखवायचा, स्वतःच्या एरियामध्ये, स्वतःच्या एक्सपर्टीजमध्ये तुम्ही एक्सपर्ट असता पण तुम्ही त्याचा शो ऑफ करत नाही, अशा ठिकाणी नंबर 7 काम करतो. तर अशा नंबर 7साठी हे वर्ष काय सांगते ते चेक करूयात आपण. या वर्षभरामध्ये सक्सेस, प्रॉस्पेरिटी, अबंडन्स तुमच्यासाठी ओपन होताना दिसतात. बऱ्याच टाइमपासून चाललेला स्ट्रगल आता संपताना दिसतोय. करिअरमध्ये चालू असणारी एन्झायटी, जे करिअरमुळे आलेली एन्झायटी, डिप्रेशन आता संपताना दिसते. तो एक बॅड पॅच जो तुमच्या लाईफमध्ये चालू होता असं तुम्हाला वाटत असेल तर तो आता संपताना दिसतोय. तुम्ही नवीन चांगल्या टाईमकडे ट्रॅव्हल करताना दिसतोय. करिअरमध्ये, फायनान्शियल सिच्युएशनमध्ये तुम्हाला आता बरेचसे चांगलेच अपॉर्च्युनिटीज बघायला मिळताना दिसतंय. तुमचं रिलोकेशन होऊ शकतं, तुम्हाला जॉबसाठी, करिअरसाठी तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागू शकतं. तुम्ही अब्रॉड सेटल होऊ शकताय किंवा अशा ठिकाणी ट्रॅव्हल करू शकताय जिथे तुम्हाला करिअरमुळे चांगली अपॉर्च्युनिटी मिळेल किंवा करिअर एक असा ऑप्शन राहील की ज्याच्यामुळे तुमचं ट्रॅव्हल होऊ शकतं. जे लोक सेल्समध्ये आहेत, मार्केटिंगमध्ये आहेत, त्या लोकांना चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. जे लोक मरीन इंडस्ट्रीशी रिलेटेड काम करतात, जे लोक फूड अँड बेवरेजेसशी रिलेटेड काम करतात, त्या लोकांसाठीचा टाईम चांगला आहे. अकल्ट वर्ल्डमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हा टाईम चांगला जरा दिसतोय. तेच फायनान्शियल सिक्युरिटी अँड स्टेबिलिटीचा या वर्षभरात तुम्ही जास्त विचार करा आणि त्या रिलेटेड तुमचे पावलं उचलाल. तुम्हाला तुमच्या एरियामध्ये, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ हवी असेल तर तुम्हाला चेक केलं पाहिजे की आपली एनर्जी तुम्ही कशावर स्पेंड करता. जर तुम्हाला हे कळालं तर त्यातून तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळत आहे. या वर्षभरामध्ये पर्सनल लाईफमध्ये तुम्ही सॅटिस्फाईड राहण्याचा प्रयत्न कराल. पर्सनल लाईफमध्ये कशा सगळ्या गोष्टी स्टेबल होत आहेत याची तुम्ही काळजी घ्याल. नवीन जर तुम्ही रिलेशनशिप बघत असाल, नवीन रिलेशनशिपचा विचार करत असाल तर हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे. पण फायनान्शियल मॅटर्समुळे कुठे ना कुठे तरी पर्सनल लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स होऊ शकतात किंवा फायनान्शियल स्टेबिलिटी ह्या पर्सनल लाईफच्या स्टेबल असण्यासाठी, आनंदी असण्यासाठी एक फॅक्टर ठरू शकते. त्यामुळे त्याचा तुम्ही विचार करायचा आहे. या वर्षभरामध्ये इच्छापूर्तीचं हे वर्ष आहे. हेल्थ रिलेटेड तुमच्या बऱ्याचशा गोष्टी प्रॉस्पर होताना दिसतात, बऱ्याचशा गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट होताना दिसते. त्यामुळे इच्छापूर्तीचं हे वर्ष, या वर्षभरामध्ये तुम्हाला ग्रोथसाठी नवीन अपॉर्च्युनिटीज मिळणार आहेत, प्रॉस्पेरिटीसाठी नवीन अपॉर्च्युनिटीज मिळणार आहेत. पण आता तुम्हाला चॉईस दिली जाईल, तुम्हाला ती फ्री will दिली जाईल की तुम्ही त्या अपॉर्च्युनिटीचा, तुम्ही त्या गोष्टींचा उपयोग करताय का नाही. जर तुम्हाला त्या गोष्टीचा उपयोग करता आला तर हे वर्ष तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. या वर्षभरात तुमच्यासाठी नंबर 6, नंबर 2 हे जास्त लकी राहतील. नंबर 3 सुद्धा तुमच्यासाठी जास्त लकी राहील, यांचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा. नंबर व्हाईट कलरचा उपयोग तुम्ही करा, क्रीम कलरचा उपयोग तुम्ही करा, तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. आणि लाईट येलो कलरचा उपयोग सुद्धा तुम्ही करा, तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. लकी डेटच्या बाबतीत विचार करायचा झाला तर मंडे तुमच्यासाठी जास्त लकी आहे, थर्सडे तुमच्यासाठी जास्त लकी आहे. या 2 दिवसांचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा. युनिव्हर्सल गायडन्स तुमच्यासाठी हा आहे की सायलन्स. युनिव्हर्स म्हणतं की कुठल्याही प्रकारची परिस्थिती असेल, पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, एखाद्या गोष्टीचा डिसिजन घ्यायचा आहे, एखाद्या गोष्टीवर तुम्ही कन्फ्युजन आहे, तर तुम्ही जास्त सल्ला मसलत लोकांबरोबर करण्यापेक्षा तुमचं अंतर्मन काय सांगतं, तुमचं इंट्युशन तुम्हाला काय सांगतं त्याच्यावर तुम्ही फोकस करा. तुम्ही सायलेन्समध्ये जाण्याचा प्रयत्न करा, सायलेंट होण्याचा प्रयत्न करा. जे माइंडचं चॅटरपटर चालू आहे त्याला माइंडच्या चॅटरबॉक्सला तुम्ही थोडा वेळ बंद करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या आतमधून काय उत्तर येतं त्याच्यावर फोकस करा. जोपर्यंत तुमची कामं होत नाहीये, जोपर्यंत त्या गोष्टी फुलफिल होत नाहीये, तोपर्यंत त्या गोष्टी प्रायव्हेट ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण ज्यावेळेस तुम्ही खूप लोकांना एक्सपोज कराल, खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. सो या वर्षभरामध्ये युनिव्हर्स तुम्हाला हे सांगते की तुम्हाला जर तुम्ही बिझनेस करत असाल किंवा तुम्ही नवीन बिझनेससाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला तुमची कामं लोकांवर डेलिगेट केला पाहिजेत आणि लोकांवर ट्रस्टसुद्धा केला पाहिजे. नंबर 7चा एक ड्रॉबॅक असा आहे की ते लोकांना लवकर ट्रस्ट नाही करू शकत. त्यांना वाटतं की आपण जर लोकांना ट्रस्ट केला आणि त्या लोकांनी आपल्याला फसवलं तर आपला बिझनेस बुडेल, आपल्या सगळ्या गोष्टी बुडतील. त्यामुळे तुम्हाला ब्लाइंड ट्रस्ट नाही करायचा, पण एक ट्रस्ट ठेवून चालायचं की जेणेकरून तुम्ही तुमची कामं डेलिगेट करू शकता. हे वर्ष तुमच्यासाठी सेलिब्रेशन घेऊन येईल, नवीन हॅपीनेस घेऊन येईल, इथे तुम्हाला एन्जॉय करायचं आहे लाईफला, जो प्रेझेंट मुमेंट आहे तो त्याला एन्जॉय करायचा. फ्युचर बाबतीत तुम्ही जास्त अँक्शियस नाही व्हायचं. इथं तुम्ही जेवढा जास्तीत जास्त एन्जॉय कराल तेवढं तुम्हाला जास्त युजफुल ठरणार आहे. Be kind to yourself and be kind to others. म्हणजे काइंडनेस is a virtue असं आपण म्हणतो. जर तुम्ही काइंडनेस स्वतः बाबतीत आणि दुसऱ्यांबाबतीत सुद्धा दाखवली तर त्यासाठी तुम्हाला एक चांगल्या गोष्टी येताना दिसतात. ज्या लोकांचे बिझनेस पार्टनरशिपमध्ये आहेत किंवा जे लोक पार्टनरशिपमध्ये काही काम करतात त्या लोकांना सक्सेस मिळण्याचे चान्सेस आता वाढतात. तुमचं एनर्जी, तुमच्या गोष्टी या अशा पद्धतीमध्ये यूज करा जेणेकरून त्याचा उपयोग तुम्हाला झाला पाहिजे. तुमच्या घरातला ईस्ट झोन तुम्ही प्रॉपर क्लीन करण्याचा प्रयत्न करा. तिथं कोणत्याही प्रकारची अडगळ, कचरा जमा करून ठेवू नका. ईस्टला जेवढं जास्तीत जास्त स्वच्छ, पॉझिटिव्ह ठेवाल तेवढं तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळते. हे वर्ष ओव्हरऑल तुमच्यासाठी नवीन ग्रोथ घेऊन येणार आहे, नवीन प्रॉस्पेरिटी घेऊन येणार आहे. पण जर तुम्ही त्यासाठी प्रयत्न कराल तर, आणि जर तुम्ही असे प्रयत्न केले तर नक्की तुम्हाला मनासारख्या गोष्टी बघायला मिळतील. सो तुमचे प्रयत्न त्या बाजूने चालू राहू देत. भगवान शिवाची उपासना करणं, हनुमान चालीसा पठण करणं हे तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. याचा तुम्ही नक्की उपयोग करून बघा आणि तुमच्यासाठी हे जे येणारं वर्ष आहे त्याला जास्तीत जास्त प्रॉफिटेबल तुमच्या एरियाजमध्ये बनवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा आणि लाईक, कॉमेंटसुद्धा करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग फॅक्ट्ससोबत, इंटरेस्टिंग गोष्टींसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy and very happy new year to you.